शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात, समोर तुम्ही बघत असणार, हे आपल्या केळी पिकासाठी फॉस्फेरिक ॲसिड देणं सुरू आहे. साधारण सहा हजार खोडला दहा ते बारा लिटर या प्रमाणात आपण हे फॉस्फेरिक ॲसिड सोडतो आहे. आणि त्याचे फायदे असे असतात की फॉस्फरसची कमतरता भरून निघते, झाडाला लवकर उपलब्ध होतं. तसेच आपल्या ज्या ठिबक वॉटर सोल्युबल दिल्याने किंवा क्षारमुळे चॉकअप झालेले असतात, ते चॉकअप झालेलं पूर्ण ठिबक क्लिअर होऊन जाते, पाण्याला अडथळा येत नाही. आणि ह्या टाकीमध्ये तुम्ही बघत आहात, याच्यामध्ये डॉक्टर कृष्णचंद्र यांचे मायकोरायझा म्हणून आपले बॅक्टेरिया कल्चर आहे, ते पण आज सोडलं जाईल. आणि त्याच्यानंतर हे मायक्रोन्युट्रिएंट आहे, साधारण अडीच ते तीन किलो एवढं सहा हजार खोडसाठी आपण ते देत आहोत. आणि या मोटरच्या सहाय्याने आपण बॅक्टेरिया कल्चर असेल, वॉटर सोल्युबल असेल, अशा पद्धतीने आपण ते देतो.